नमस्कार, माझं नाव ज्योतिबा भीमराव पुनपळ. मी पुनावळे येथील राहणारा आहे. माझं शॉप काटेवस्ती पुनावळे येथे ह्या महिन्याच्या जानेवारीपासून मी सुरू केलं होतं. या वर्षाच्या जानेवारीपासून मी सुरू केलं होतं. तर दोन हजार सोळामध्ये आर्मी आर्मीमधून रिटायर झालो. त्याच्यानंतर मला काही कारणास्तव पुण्यामध्ये यावं लागलं. त्याच्यानंतर टा एक टाईम स्पेंड व्हावा, म्हणजे आपला वेळ निघून जावा, त्यासाठी मी एक स्टेशनरी दुकान काटेवस्ती पुनावळे येथे मी खोललं होतं. त्याला जोडधंदा म्हणून मी हा व्यवसाय, रसवंती व्यवसाय सुरू करण्यास करण्याचा बेत आखला. मला याच्या अगोदर काही ह्या व्यवसायामध्ये अनुभव नव्हता, तरीसुद्धा यूट्यूब असेल किंवा नॉर्मल असेल म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट असेल, त्याच्यामध्ये मला gaarwa कंपनीचा एक मला व्ह्यू मिळाला. त्याच्यामुळे मी कंपनीला भेट दिली आणि तिथून जाऊन भेटल्यानंतर ते तिथून सगळे त्या कंपनीचे मॅनेजर असतील, त्यातील स्टाफ असेल, त्यांनी मला ह्या प्रोडक्टविषयी चांगल्या प्रकारे माहिती दिली. फायदा अशा प्रकारे आहे की हा बिना बिना बर्फ न टाकता थंड एक शुद्ध बर्फ, शुद्ध रस मिळण्याचे एक एक एकमेव साधन आहे. त्याच्यामुळं बाकी ठिकाणी पण मी बाकी कंपन्यांच्या पण मी रसवंती मशीन्स पाहिल्या, परंतु हे मला सगळ्यांच्यापेक्षा उत उत्कृष्ट वाटलं. त्याच्यामुळे मी हे घ्यायचा प्रयत्न केला आणि मी ते घेतलं. आणि घेतल्यानंतर मी आता जानेवारीच्या एक तारखेपासून कंपनीनं मला इथे असेंबल करून दिलेलं आहे हे मशीन. त्याच्यानंतर आम्ही हा व्यवसाय सुरू केला. एक महिन्याच्या आत आत म्हटलं ह्या प्रोडक्टला बराचसं प्रोत्साहन मिळालं. कंपनी जे रिकमेंड केलेल्या ऊसाचं प्रोडक्ट मी वापरायचा प्रयत्न केला आणि ते बरेचपैकी म्हटलं इथं अवेलेबल मिळतं. आणि त्या ऊसाचा उत्कृष्ट गोडवा, त्याच्यानंतर ऊस क्रश व्हायला एकदम मऊ असतो आणि ऊसाचं म्हणजे जे रस रस पडायची जी मात्रा आहे ती पण चांगली आहे आणि पिण्यासाठी क्वालिटी एकदम गोड आणि उत्कृष्ट आहे. माझ्याच ठिकाणी काटेवस्ती चौकामध्ये एक मशीन असून, म्हणजे ती नॉर्मल मशीन, म्हणजे जे लोकल मशीन पहिले जे असायच्या, दोन रोलरच्या मशीन असायच्या, त्या मशीनचा ओघ, लोकांचा ओघ त्या ठिकाणी जात होता, कारण त्यांना दुसरा काही ऑप्शन नव्हतं. जोपर्यंत ही मशीन आली नव्हती तोपर्यंत तिथं ऑप्शन नव्हतं. बहुतांश इथे जे राहणारे रेजिडेन्शियल आहेत ते एज्यु एज्युकेटेड आहेत, हाय एज्युकेटेड आहेत आणि चांगल्या सोसायटीचे राहणारे लोक आहेत. त्यामुळे त्यांना हायजेनिक हायजेनिक रसाची किंवा साफसफाईची ज्या प्रकारे त्यांना उत्तम प्रकारे रस मिळेल त्याच्याकडे त्यांचा ओघ जादा आहे. त्यामुळे मी एक महिन्यापूर्वी जरी सुरू केला असेल तरी ही मशीन आणल्यापासून लोकांचा ओघ बऱ्यापैकी इथं वाढलेला आहे. कारण लोकांना आजकाल लोकांना बर्फ कसा बनतो, काय बनतो, कोण कोणत्या प्रकारचे पाणी वापरतात, त्याचं कॅरी करण्याचं सिस्टम कसं असतं, त्याच्यामुळं हळूहळू लोकांचा बर्फ बर्फ बर्फयुक्त ऊस पिणे योग रस लोक बरेच लोक आता टाळ टाळायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं हे एक सुप्राप्रो प्रोजेक्ट असा आहे, त्याच्यामध्ये मशीनसोबत चिलर मशीन दिलेले आहे. त्या मशीनद्वारे हाय हाय व्होल्टेज फ्रीजमध्ये हा रस तयार झाल्यानंतर फ्रीज होतो. विदिन पाच मिनिटच्या अगोदर तो रस एकदम बर्फ जसा आपण घालतो त्या प्रकारे तो एकदम थंड होतो आणि तो बिना बर्फविरहित रस प्यायला पण गोडीला असतो आणि त्याच्यापासून बर्फापासून काही आपल्याला ते हानी होत नाही. सुप्राप्रो मशीन ही मशीन एकदम सेफ्टीच्या हिशोबानं एकदम परफेक्ट आहे. कारण जे ऊस ज्या ठिकाणाहून एंटर होतो त्या ठिकाणाहून हात वगैरे किंवा काही कोणतीही म्हटली आतमध्ये रोलरमध्ये फसण्याची गरज पडत नाही किंवा फसत नाही तो, कारण का त्या प्रकारे त्याला त्याला ते एंट्रन्स ठेवलेला आहे. एक वेळ ऊस टाकल्यानंतर परत परत त्याला बदली करायची गरज नाही. एक वेळ ऊस टाकल्यानंतर एकाच वेळी क्रश होऊन ऊस बाहेर निघतो. ह्याच प्रोडक्ट बरोबर ऊस साळण्याचं म्हणजे ऊस साफ करण्याची मशीन अ, कंपनीने दिलेली आहे. कारण ऊस हे पीक असं आहे, पानांच्या सोबतच हे पीक वाढत असतं. त्याच्यामुळे औषध, फवारण्या, सगळ्या गोष्टीमुळे ते ऊसाचं वरील आवरण जे असतं ते काळ्या काळपट असतं. म्हटलं पेरा पेरामध्ये काळपटपणा शिल्लक असलेला राहिलेला असतो. व- ऊस साळण्याचं मशीन अ, त्याच्यासाठी हे उपयुक्त आहे, कारण का ऊस अ, साळल्यानंतर अ, जो नि मशीनद्वारे निघणारा रस एकदम परफेक्ट आणि एकदम अ, अ, हिरवा ओरिजिनल रस आपल्याला मिळतो. पुनावळे गावामध्ये अ, ह्या पुनावळे गावामध्ये दोन मशीन्स आलेल्या आहेत. एक तरी अ, कोयते चौकामध्ये अ, अ, मशीन अ, गारवाची आलेली आहे आणि एक काटेवस्तीमध्ये आहे. ज्यांना अ, अ, कुणाला प्युअर juice, हायजेनिक usacha ras प्यायचा असेल तर कमलज्योत रसवंती गृहाला अवश्य भेट द्या द्यावी ही विनंती.